Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and Junior College, Lakhmapur येथे शैक्षणिक वर्ष 2024-25चा वार्षिक 2 दिवसीय क्रीडा महोत्सव स्पोर्टेथॉन मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी प्रथम दिवसाच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी लखमापूर केंद्राचे केंद्रप्रमुख गोविंद देवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे, संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, प्राचार्य रोशनी अहिरे, संस्थेचे समन्वयक सुनील अहिरे कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मशाल प्रज्वलित करून विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ देण्यात आली. याप्रसंगी मान्यवरांनी क्रीडा साहित्याचे पूजन करून शुभारंभ केला. शालेय संघांनी विविध रंगी ध्वजासोबत केलेले संचलन कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. उच्च माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांच्या कबड्डी सामन्याने क्रीडा महोत्सवची सुरुवात झाली. दिवसभरात खो खो, कबड्डी, क्रिकेट, उंच उडी, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, कुस्ती, ग्रॅपलिंग यासह विविध खेळांचे चुरशीचे सामने पार पडले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी लखमापूर गावातील यशस्वी उद्योजक अनिल जाधव व नानाजी कौतिक दळवी यांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. दुसऱ्या दिवशी सर्व क्रीडा प्रकारांचे अंतिम सामने खेळवण्यात आले. याप्रसंगी विजेते खेळाडू व संघ यांना मेडल व स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी विद्यार्थ्यांनी संघभावना व खेळाडू वृत्तीने केलेल्या अप्रतिम प्रदर्शनाबद्दल त्यांचे कौतुक केले. जीवनात ठरवलेल्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी ध्येयवेडे होण्याचा आणि खिलाडू वृत्ती जोपासण्याचा मूलमंत्र विद्यार्थ्यांना दिला. रोशनी अहिरे यांनी आपल्या भाषणातून यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करत सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले आहे. 2 दिवसीय क्रीडा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.